सिंधुदुर्ग किल्ला 358व्या वर्धापन दिनानिमित्त सिंधुदुर्ग किल्ल्याला पालकमंत्री नितेश राणे, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी भेट दिली. तसेच किल्ले सिंधुदुर्ग येथील श्री शिवराजेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन करून नतमस्तक झाले. या निमित्ताने महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या विद्यमाने किल्ले सिंधुदुर्ग महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन मालवण येथील मामा वरेरकर नाट्यगृह येथे करण्यात आले. किल्ले सिंधुदुर्ग वर्धापन दिनानिमित्त 12 व 13 एप्रिल रोजी किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, आमदार निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, माजी आमदार प्रमोद जठार, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, अशोक सावंत, धोंडी चिंदरकर, बाबा परब, बाबा मोंडकर, किल्ले प्रेरणोत्सव समितीचे भाऊ सामंत, विजय केनवडेकर, डॉक्टर ज्योती तोरसकर आणि शिवप्रेमी उपस्थित होते. या महोत्सवात 13 एप्रिलला महाराणी तारा राणींच्या पराक्रमावर आधारित 50 कलाकारांच्या सहभागाने साकारलेली भव्य ऐतिहासिक नाट्यकृती रणरागिणी तारा राणी सादर झाली. या ऐतिहासिक नाट्यकृतीचा आनंद घ्यायला प्रेक्षकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली.